महाराष्ट्रातल्या गेल्या वर्षी ज्या दोन निवडणुका झाल्या, आधी लोकसभा निवडणूक जी पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात झाली, त्यानंतर साडेतीन महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक झाली, ती एकाच टप्प्यात झाली. आता या दोन निवडणुकांदरम्यान काय झालं हे समजून घ्या. आणि राहुल गांधींची पत्रकार परिषद जी झाली त्यात जे मतदार जोडणी आणि मतदार वगळणी याचे जे आरोप करतात आणि त्यातनं जे वेगवेगळे खुलासे आता फॅक्ट चेकच्या माध्यमातून पुढे येत आहेत, काय झालं असू शकतं याची कल्पना आता मी तुम्हाला देतोय. जी लोकसभा निवडणूक झाली मागच्या वर्षी महाराष्ट्रातली, देशातली सुद्धा, देशात सात टप्प्यांमध्ये झाली, महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये झाली. भाजपनं आरोप केला की या लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदार वगळले गेले आणि हे वगळलेले मतदार आहेत त्यामुळं भाजपचा पराभव झाला किंवा महायुतीचा पराभव झाला असं म्हणत भाजपचे तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचबरोबर तेव्हाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, आणखी काही नेते हे दिल्लीमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार तेव्हा होते. त्यांचे दोन सहकारी निवडणूक आयुक्त होते, एक म्हणजे आत्ताचे मुख्य निवडणूक अधिकारी असलेले ज्ञानेश कुमार आणि दुसरे म्हणजे डॉक्टर सुखबीर संधू. थोडक्यात तेव्हाचे जे मुख्य निवडणूक आयुक्त होते राजीव कुमार यांना भाजपचं हे शिष्टमंडळ भेटलं. चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला हे शिष्टमंडळ भेटलं. जवळपास तास सव्वा तास चर्चा झाली आणि तिथे प्रदेश भाजपनं अकरा मुद्द्यांचं एक निवेदन केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलं की तुम्ही मतदार यादीमधनं इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही मतदार वगळलेले आहेत, त्याचा आम्हाला फटका बसतोय, तुम्ही काय काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, असे ते अकरा मुद्दे आहेत. तेव्हा चंद्रशेखर बावनकुळे यांनी अगदी इलेक्शन कमिशनचं जे हेडक्वार्टर आहे तिथेच प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणतायत बघा.
जो लोकसभा में हमें अनुभव आया है, लोकसभा में हमने देखा है कि अगर हम नागपुर की बात करें, मैं एक लोकसभा की बात करूंगा, बाकी तरीका सब महाराष्ट्र में होता है। एक लाख चौरानवे हजार वोट डिलीट किए गए दो हज़ार उन्नीस में, जिन्होंने वोट किया दो हज़ार चौबीस में नहीं कर सके। छत्तीस हजार नाम तो डिलीट कर दिया कंप्लीटली। जो लोग है, जो लोगों के पास कार्ड्स है, ऐसे भी हमने उनको यहाँ पर सारे हमने उदाहरण प्रस्तुत किए। हमने सारे उनके लिए जो हमारे पास जितना भी मटेरियल था हमने सारा दिया। जब यहाँ पर खासकर महाराष्ट्र में अठारह से पच्चीस साल के जो नए युवा एनरोलमेंट करते हैं, पाँच पाँच साल उनका नाम ही नहीं आता है। जहाँ डेटा एंट्री होती है वो डेटा एंट्री में ही गड़बड़ियाँ है। वहाँ की data entry agency data entry बराबर करती नहीं है, तो परेशान है लोग पांच पांच बार वोट डालकर भी कि उनका नाम लिस्ट में आता नहीं है। ये भी सवाल हमने खड़ा किया है। इसके बाद जो दिव्यांग व्यक्ति है, इनकी आयु आयु जो है, हमारे जो सीनियर सिटीजन है, इनकी आयु इलेक्शन कमीशन ने पचासी रखी है, वो पचहत्तर रखी जाए, क्योंकि पचासी साल कोई सीनियर व्यक्ति होता है जो बहुत अच्छे से चल पाता है, लेकिन पचहत्तर साल सीनियर सिटीजन की आयु करना चाहिए, ऐसा भी हमने बोला है। और सबसे महत्वपूर्ण बात है कि माननीय चीफ इलेक्शन कमीशन को हमने कहा कि पंद्रह सौ तेरह सौ का जो मतदान केंद्र बनाया है, हमने अगर देखा तो तेरह सौ वोट कर ही नहीं सकते। सवेरे सात बजे से लेकर छह बजे तक पूरी लाइन लगा के लोग रहते हैं। तो हमने कहा कि उसका रैशनलाइजेशन करे, उसके दो बूथ बनाए और एक ही बिल्डिंग में बनाइए। अगर आप हमने दूसरे बिल्डिंग में कहीं शिफ्ट कर दिए तो लोगों को नाम ढूंढना मुश्किल हो जाएगा। तो रैशनलाइजेशन करते वक्त एक ही बिल्डिंग में रैशनलाइजेशन होना चाहिए, ये भी बात हमने की है। और सबसे महत्वपूर्ण बात है कि जो यहाँ पर हाउसिंग सोसाइटी है, जो हाई राइज बिल्डिंग है, उस हाई राइज बिल्डिंग में बूथ लगाने का, बूथ बनाने का, मतदान केंद्र बनाने का एक ऐतिहासिक निर्णय चीफ इलेक्शन कमीशन ने ऐतिहासिक निर्णय इस बार किया है दो हज़ार चौबीस के लोकसभा में। लेकिन महाराष्ट्र में जीरो इम्प्लीमेंटेशन है। हाई राइज बिल्डिंग में नीचे बूथ लगा सकते हैं, वहां के लोग वहीं वोट कर सकते हैं, तो वो एक महत्वपूर्ण निर्णय है। और उससे ज्यादा कि मोबाइल नहीं लेकर जाना, तीन तीन घंटे चार चार घंटे क्यू में रहना पड़ता है, मोबाइल नहीं लेके जाना। तो आजकल तो इलेक्ट्रॉनिक सारी डिजिटल पावती आती है, डिजिटल वोटिंग लिस्ट आती है, बी एल ओ वहाँ वोटिंग लिस्ट पहुंचाते नहीं है, ऐसे में मोबाइल पे वोटिंग लिस्ट होती है। तो उनको कहा कि भाई जब व्यक्ति अंदर जाता है तो उनके पास मोबाइल रख दीजिए, आपके ऑफिसर के पास, फिर वोट करके वापस आएगा। लेकिन मोबाइल नहीं लेके जाना, तीन तीन घंटा मोबाइल नहीं रखना, कोई घटना उनके परिवार में हुई तो कब कब अटेंड करेगा। तो हमने कहा मोबाइल के बारे में ऐसा निर्णय करे कि जब व्यक्ति अंदर जाता है वही टेबल पे वो मोबाइल रख दे, वोट करके अपना मोबाइल उठा ले, ऐसी व्यवस्था, क्योंकि पुलिस में रहती है सारी चीजें और इन कैमरा रहता है, तो इन कैमरा ये सारा होने की वजह से मोबाइल की छूट देनी चाहिए, लेकिन वोटिंग करते वक्त मोबाइल उधर रखना चाहिए, ये भी बात हमने कही है। और हाई राइज बिल्डिंग में हंड्रेड परसेंट बूथ होने चाहिए, ये भी बात कही है, पुणे जैसी सिटी में, नागपुर जैसी, मुंबई जैसी सबर्बन में आज लोग जाते ही नहीं वोट करने के लिए. लोगों को घर में टाइम नहीं है तो लोग वोट करने कहाँ जाएंगे? इसलिए जितनी सुविधा हो सकती है उतनी वोटों के लिए करनी चाहिए. ग्यारह मुद्दे का ये डेलीगेशन हमने दिया है. माननीय देवेंद्र फडणवीस जी ने भी इसको एड्रेस किया है. हमने महाराष्ट्र के चोकलिंगम जी उनको देने का प्रयास किया, लेकिन उनकी मानसिकता सुनने की नहीं है. इस वजह से चीफ इलेक्शन कमीशन के pass हमको आना पड़ा है. और जिस प्रकार से सवा घंटा चीफ इलेक्शन कमीशन ने हमारी बात सुनी है, पॉजिटिव सुनी है, मुझे लगता है चीफ इलेक्शन कमीशन पॉजिटिव करेगा और महाराष्ट्र के सारे पार्टियों के लिए, सारे मतदाताओं के लिए एक अच्छा निर्णय चीफ इलेक्शन कमीशन करेगा, यही विनती हमने की है.
मंडळ चोवीस जुलै दोन हजार चोवीसला लोकसभा निकालानंतर राजीव कुमार जे देशाचे तेव्हाचे मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त होते त्यांना भेटले, त्यांच्याशी तास सव्वा तास चर्चा केली. एवढंच नाही तर त्या चर्चेदरम्यान तेव्हा राज्यात आणि आताही तेच आहेत मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम हे काही आमचं ऐकत नाही, तेव्हा तुम्हीच त्यांना निर्देश द्या आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्या. जी मोठ्या प्रमाणात नावं वगळलेली आहे त्यामध्ये जोडणीचं काम झालं पाहिजे आणि जोडणीमध्ये सुद्धा जी डेटा एंट्री आहे त्यामध्ये गडबड आहे असेही आरोप केले. हे खुद्द चंद्रशेखर बावनकुळेंनीच सांगितलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या दोन महिन्यात इलेक्ट्रॉल रिव्हिजन कॅम्पेन चालवलं गेलं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार जोडणी झालेली होती. ही जी जोडणी झालेली आहे याची जी आकडेवारी अंतिम झाली होती किंवा मतदार यादी अंतिम झाली होती ती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, म्हणजे जवळजवळ वीस एक दिवस आधी ती अंतिम झालेली होती, वीस तीस दिवस आधी. आणि वीस ऑक्टोबरला राज्याचं जे राज्य मुख्य निवडणूक अधिकारी आहे तिथले जे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी होते तेव्हाचे, जे आता मराठी भाषा विभाग प्रमुख किंवा सचिव आहेत डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली की एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आता मतदार यादी अंतिम झालेली आहे. No more addition, no more deletion, म्हणजे मतदार जोडणी नाही किंवा मतदार वगळणी नाही. आणि तेव्हा जेव्हा त्यांनी ही माहिती दिली वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, त्याच्या पाच दिवस आधी राज्यात आचारसंहिता लागली होती निवडणुकीची पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. त्याच्या दोन दिवसांनी बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला विधानसभा निवडणुकीची अधिसूचना नोटिफिकेशन जारी झालं. वीस ऑक्टोबरला प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी सांगितलं की आता ही जी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे एक दिवस आधी यादी अंतिम झालेली आहे, हीच आता एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे दहा दिवसांनी म्हणा किंवा नऊ दिवसांनी म्हणा ती जाहीर होणार आहे. तेव्हा त्या यादीनुसार जे ज्यांची नावं आहेत त्यांना मतदान करता येणार आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. आता ते जे आकडेवारी देत आहेत ती नीट ऐका. ते असं म्हणतायत की एकोणीस ऑक्टोबरला जी नव्यानं जोडणी झालेली संख्या आहे ती आहे वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार आणि ज्यांची नावं वगळलेली आहे ती संख्या आहे तीन लाख एकोणऐंशी हजार. याची बेरीज वजाबाकी केली तर लक्षात येतं की लोकसभेपेक्षा विधानसभेची जी मतदार यादी होती त्यामध्ये एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या रोजी ज्या दिवशी मतदार यादी अंतिम मानली गेली तेव्हा जवळपास तेवीस लाख मतदार हे दोन महिन्याच्या ड्राईव्हमध्ये जोडले गेले. मग बावीस नोव्हेंबरला राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांनी मतदानाची टक्केवारी का वाढली तर मतदार नव्यानं खूप मोठ्या संख्येनं जोडले गेले आणि दावा केला गेला राज्य मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडनं, प्रसिद्धी पत्रक आहे तसं जारी झालेलं, चाळीस लाख नवे मतदार हे दोन महिन्याच्या इलेक्ट्रॉल ड्राईव्हमध्ये, रजिस्ट्रेशन ड्राईव्हमध्ये वाढले गेले. आता अनेक सुरस कथा बाहेर येत आहेत, पण त्याआधी वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तेव्हाचे राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी प्रसार माध्यमांशी काय बोलले होते ते नीट ऐका आणि मी त्याआधी आत्ता काय बोललो ते टॅली करा. बघा.
समरी सर्वे रिव्हिजन पूर्ण करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हेच प्रमाण वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदारांची नव्यानं नोंदणी, त्याचबरोबर मतदारांच्या वगळणीसाठीचा आकडा तीन लाख एकोणऐंशी हजार एवढा आहे. हे सर्व आकडे ऑन रेकॉर्ड उपलब्ध आहेत. मतदार नोंदणीचं आणि वगळण्याचं काम हे नियमानुसार सर्व ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये काही स्पेसिफिक ठिकाणी, काही स्पेसिफिक इन्स्टन्सेसच्या बाबतीत जर काही शंका असतील, तक्रारी असतील तर त्याबाबत स्थानिक इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर आणि त्या जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर हे निश्चितपणे माहिती घेतात आणि योग्य ती कार्यवाही करतात. सर्व मतदारांना माझं असं सांगणं आहे की मतदार यादी ही नियमानुसार तयार झालेली असून कुठल्याही दबावामुळे त्यामध्ये वगळणी किंवा मतदारांची संख्या वाढवणे असे प्रकार होण्याला कोणताही थारा नाही आणि मतदार यादी ही योग्य पद्धतीने असल्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये त्या सर्वांना ज्यांचं नाव मतदार यादीत आहे त्यांना मतदान करण्याची संधी मिळणार आहे. एकोणीस ऑक्टोबरपर्यंत नव्याने मतदार म्हणून नाव नोंदणी करण्याची संधी उपलब्ध होती. एकोणतीस ऑक्टोबर रोजी संपूर्ण मतदार यादी त्याची संख्या ही जाहीर करण्यात येईल आणि त्या लोकांना वीस नोव्हेंबरच्या निवडणुकांमध्ये मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होणार आहे. Summary survey revision.
ज्या पद्धतीनं डॉक्टर किरण कुलकर्णी बोलले आणि त्यानुसार तेवीस लाख मतदार यांचा आकडा कुठं आहे, तो जेव्हा एकोणीस ऑक्टोबरला यादी निश्चित झाली असेल आणि गो बेरीज वजाबाकी केल्यावर सतरा लाख होते आहे, मग चाळीस लाख शेवटी वाढले आहेत, तर तेवीस लाख हे आले कुठून हा सवाल होतो उपस्थित. आणि म्हणून मग हा प्रश्न विचारला जातोय की महाराष्ट्रातली मतदार जोडणी आणि मतदार वगळणी याचा जो काही इलेक्ट्रॉनिक डेटा असेल, मशीन रिडेबल डेटा असेल, तो आजवर प्रसिद्ध झाला का नाही, तो का प्रसिद्ध होत नाही?